अध्यक्ष महोदय, गोसीखुर्द प्रकल्प हा एक राष्ट्रीय प्रकल्प आहे आणि याच्यामध्ये पांदन रस्त्यांकरता गावांसाठी लाभ क्षेत्राकडे जाणारे जे पांदन रस्ते आहे आणि नालीचे काम आहेत, याच्याकरता मुरुम काढण्याची परवानगी माननीय मंत्री महोदयाच्या उत्तरानुसार 11,000 ब्रास माती व मुरुम उत्खननाची परवानगी प्राप्त आहे. बघितलं तर तहसीलदारांकडे फक्त 1000 ब्रासपर्यंतचीच अधिकार आहे. 2000 ब्रासचा अधिकार SDOकडे आहे आणि त्यानंतरचा जर त्याचा वरचा असले तर ते जिल्हाधिकारींकडे असतं. एक तर हे जे तुम्ही सांगितलेलं आहे 19/5/2024च्या पत्रानुसार 11,000 ब्रासचा निर्णय कसा काय देण्यात आला? नंबर 2, कॉन्ट्रॅक्टदार कधीही काम करत असताना एवढा मोठे रॉयल्टी काढत नाही, कारण तो 100 ब्रासची काढतो, कारण पैसे नसतात त्याच्याकडे, आणि त्या 100ची रॉयल्टी काढल्यानंतर त्याच्यामध्ये वाढ करून तो 100च्या ऐवजी 200 घेऊन जातो. आणि मग आता आपण जेव्हा म्हटलेलं आहे की 5300